नमस्कार. आज सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आज बाप्पाचं विसर्जन. सर्वांना सणासुदीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवसभर सकाळपासून पाऊस होता, तरी शेतकरी बांधवांनी पावसात टमाटे खुडून पुसून रुसून मार्केटला आणलेले आहेत. आणि एकंदर काय परिस्थिती ती जाणून घेण्यासाठी आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. बघूया किती आवक होती आणि काय बाजारभाव होते. आपल्यासोबत बरेच शेतकरी बांधव आणि व्यापारी पण अ, जमलेले आहेत. तर अ, वसंत भाऊकडून पहिल्यांदा जाणून घेऊ काय परिस्थिती होती.
आजची आवक थोडी कमीच आहे. आजची बाजार तीनशे पासून तर साडेतीनशे पर्यंत आहे.
म्हणजे बाजार एकंदर कालचीच आहे.
कालचीच बाजार आहे.
आणि
त्याच्यात काही कमी नाही, कालचीच बाजार आहे.
ओके ओके आणि माल कालच्यापेक्षा कमी होती.
थोडा कमी आहे, कमी आहे आज माल कमी आहे. भरपूर कमीच आहे ना आज.
बरं बरं बरं.
हम्म.
तर ठीक आहे, आपण इतरही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचा व्हिडिओ. काही सूचना असल्यास कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माऊली नमस्कार.
म्हणलं.
कुठली टमाटे?
हिंगणवेडा.
काय भाव मागताय?
तीन अकरा, तीनशे एकवीस.
नवा माल का मीडियम?
नाही, मीडियम माल आहे. दोनशे पंच्याहत्तर रुपये मागितलाय.
असं.
दोनशे सत्तर रुपये दिले.
तीनशे अकरा रुपये सामनेवाल्याची अपेक्षा.
खोटं बोलतो तो, दोनशे सत्तर दिले.
ओके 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 आणि
मध्ये आवाज जातो का बोलू नको.
ओके ओके ठीक आहे, चला धन्यवाद.
थांब, पावडर लावून घेतो मी.
जे असू द्या, एकशे तीस चार नाही चालणार. असं तर पहिलेच मला सांगा. काय तर मीडियावाले पण आले, त्यांना सांगा भाव काय चाललंय.
काय भाव मागितली हो?
काय भाव काय शंभर रुपये मागितले.
हा
दोन नंबर शंभर रुपये आणि तीनशे रुपये.
हां हां हे तीनशे मागितला.
हा, पण शेतकरी म्हणतो चारशे लावा.
कलर चांगला आहे. किती आकडा आहे हो?
चांगला आहे, पण मा- समोरचा मार्केट चांगला नाही ना आमचा. समोर पोझिशन नाही आहे.
ओके ओके तुमच्याबद्दल काहीच म्हणणं नाही आमचं सर.
शेतकऱ्यांच्या अपेक्षा जास्त आहे, आमच्या अपेक्षा कमी आहे.
ओके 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 हजारों रिवर्स झाल्यामुळे शेतकऱ्याला थोडी अपेक्षा आहेत. अडीचशेचे तीनशे झाले असते तर शेतकरी खुश असता. कितवा तोडा आहे हो?
चौथा आहे.
अरे मान
अरे मान नाही येते. हा, अरे मान, अरे मान.
ओके. अरे मान थोडं लवकरच साईज सोडून देतो. कुठले दादा? ओके, बोलले ठीक आहे, धन्यवाद.
तुमचाही धन्यवाद.
ओके चला, झाले काली. काय भाऊ? नमस्कार भाऊ बंद.
नमस्कार.
का हो पुसल्या नाही बरं का चांगल्या?
आता काय करणार, पाऊस चालू आहे ना.
हा, पण चांगल्या पुसायच्या, चांगल्या पुसल्यावरच पैसे ना आपल्याला. काय मागितलं?
टिपका आहे.
पावणे दोन पावणे डायरेक्ट पलटी मारतो.
किती रुपये?
दीडशे.
हा दीडशे. दोन नंबरवाले घेऊन राहिले ना सर.
इकडं कोणी आहे घ्यायला आज? हा,
हा हा, तुम्ही संधीचं सोनं शो का शोधताय का?
ठीक आहे.
ओके.
आमच्या बरोबर तुम्ही पण या इकडे.
<laughs> नाही, माझे नाही होणार ते.
काय हाल चालू आहे? हा, मग तेच.
मी व्यापार करायचा असता तर मी याच्यात नसतो, कुठला तरी एकाच क्षेत्रात. किती कुठं हो सॉरी?
पाच सहा वाजता.
कोणतं आहे?
अरे मग
अरे वा.
लय लवकर साईज सोडित आहे ना. त्यात वातावरणही सारखं, पाऊस सारखं, मुळी थांबली, मुळी थांबली.
पाऊस चालू ना, ते खालून औषध ड्रिप वगैरे औषध देतात नाही सगळं.
हा नाही नाही, औषध देऊ नाही उपयोग नाही. चला धन्यवाद. <laughs> हा नवा माल आहे वाटतं. अरे मानाचे का? काय माहितला हा?
हा तीन रुपये मागत आहे, तो अडीच रुपये.
काल तरी बरं होतं मग.
काल काय होत
हा असं साडेतीन पर्यंत होतं. हा तीन मागितलाय का?
नाही, अडीच अडीच.
अडीचशेच.
काय भाऊ मागू राहिले शेतकरी? आम्ही आत्ता चालू.
हा हा, अशीच बाजार आहे.
काय भाऊ, काय हीच बाजार आहे का?
हा तीन तो एक लाल माल तो तीनशे मागितलाय ना. कलर आहे त्याला.
हा, हाय तीनशे मागे.
हा हा थोडा मोठा आहे तो, बारीक आहे पण त्याला कलर आहे चांगला. तसं आपल्या मार्केटला एकशे आठ येतच नाही ना.
तुंबावला तुंबावला ते नाही, थोड्या वेळ वाट पाहत.
येते एकशे आठ, पण कमी प्रमाणात आहे.
हा ना, चार वाजले म्हणजे टाइमही काय होईल नाही बा, फार टाइम झाला असं काय नाही. कुठले दादा? ओके. नाही आपली काय गेली का? नमस्कार.
घ्या सुनील शेठ.
का
काय
नाही दिली का?
द्यायची पण त्या मागच्या तीनशे सव्वा तीनशे रुपये.
हां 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 हां. कितवा कुठं आहे वा?
अं, ते चौथा कुडा आहे.
हं. अरे पावसात लय जाते हो, पुसा रुसा कोरडे करा. चला सव्वा तीन मागितलाय.
सव्वा तीन मागितला.
कुठली गाडी कुठली?
ओढा.
ओढा. चालेल, ओढून पहा जरासा, बाजार वाढला तर वाढला.
हॅलो, बोला बोराडे साहेब, बोला. त्या बाजूला लाव.
का हा का बरं एवढा क- बिगर कलर मारा? आपले गाव आहे काय मागितलंय?
तीनशे मागत आहे. साडेतीन.
ओके. कितवा कुठं आहे दुसरा? हा थोडा कलर येऊन दिला असता तरी चालतं ना. कुठले हो?
पिंपरी
सईद पिंपरी. ओके.
काय लागत बोला.
पावणे चार.
सव्वा तीन लाव. हा, तीस लाव जा, तीनशे तीस रुपये. काय होईल शेवट?
पावणे चार, पावणे चार.
चाळीस कर ना, तीनशे चाळीस.
हो बुनगे साहेब, नमस्कार.
काय तमाशा आहे तुमच्या मार्केटचा?
हे काय असं आहे ना, खाली उतरा चप्पल गाळात. बुनगे बंधू.
याची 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 घ्या बा.
बा- अण्णा का हो? नमस्कार हो.
काय ते शिवाजीला बाहेर काम शिवाजीला काय एवढं म्हणून टाकलं होतं? उलट त्यांनी माणूस कधी सांगितलं.